स्टार्ट. समाजाच्या मुख्य प्रवाहापासून निर्जन स्थळी राहणाऱ्या आदिवासी जमातींना महाराष्ट्र शासनाने क्रांतिकारी पावले उचलत सन्मान मिळवून दिला आहे. या सर्व अनुसूचित जमातींचा विकास करण्याकरिता शिक्षण, आरोग्य, रोजगार, निवारा या मूलभूत गरजांसह या समाजाच्या विकासासाठी आवश्यक असणाऱ्या पायाभूत सुविधांच्या निर्मितीतून आदिवासींना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी शासन स्तरावर विविध उपक्रम राबवले जात आहेत. पॅरा. देशात सर्वप्रथम राज्यातील आदिवासींची लोकसंख्या व भौगोलिक क्षेत्राप्रमाणे अर्थसंकल्पात वेगळी तरतूद करण्याचे भाग्य त्यावेळचे मुख्यमंत्री यांच्या प्रयत्नाने व आदिवासी विकास मंत्री म्हणून मला लाभले. त्यामुळे राज्याच्या अर्थसंकल्पात लोकसंख्येप्रमाणे व भौगोलिक क्षेत्राप्रमाणे आदिवासींच्या विकासासाठी निधी उपलब्ध करून देणे शक्य झाले. आज मितीस राज्यात असलेल्या लोकसंख्येच्या प्रमाणात एकूण अर्थसंकल्पीय तरतुदीच्या नऊ टक्के प्रमाणे रुपये चार हजार एकशे सत्याहत्तर कोटी एवढा निधी आदिवासींकरिता उपलब्ध करून देण्यात आला आहे. ही अभिमानाची गोष्ट आहे. पॅरा. आदिवासींच्या सर्वांगीण विकासासाठी आणि कल्याणासाठी ज्या योजना स्थल का स्थल कालानुरूप आवश्यक आहेत आणि त्या योजनांचा अर्थसंकल्पात समावेश नाही, अशा अभिनव स्वरूपाच्या स्थानिक महत्त्वाच्या योजना आवश्यक असूनही तांत्रिक कारणामुळे त्याचा लाभ आदिवासींना देता येत नाही. अशा योजना स्थानिक पातळीवर तातडीने व प्रभावीपणे कार्यान्वित करून गरजू आदिवासींना प्रत्यक्ष लाभ मिळवून देण्यासाठी केंद्रावरती अर्थसंकल्प ही योजना राबवण्यात येत आहे. या योजनेची ही योजनेची प्रति लाभार्थी अनुदान मर्यादा रुपये पंधरा हजार वरून रुपये पन्नास हजार करण्यात आली आहे. हा एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. पॅरा. शिक्षणामुळे नियोजित सामाजिक बदलाच्या प्रक्रियेबरोबर विकासालाही गती मिळते. आदिवासींमध्ये शिक्षणाचा प्रसार व्हावा म्हणून शिष्यवृत्त्या, वसतिगृहे आणि आश्रमशाळा या महत्त्वाच्या योजना शासनाने हाती घेतल्या आहेत. पॅरा. आदिवासी मुलांना उत्तम शिक्षणाची संधी निर्माण व्हावी म्हणून राज्यात पाचशे बावन्न शासकीय आश्रमशाळा तर पाचशे छप्पन्न अनुदानित आश्रमशाळा कार्यरत आहे. या सर्व शाळांमध्ये एकूण चार लाख एकोणावीस हजार पाचशे बहात्तर विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. याशिवाय चारशे एक्क्याऐंशी शासकीय वसतिगृहांमध्ये तेहतीस हजार तीनशे चौसष्ट विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. पॅरा. शासकीय आश्रमशाळांमध्ये शिकणारा विद्यार्थी जेवणापासून वंचित राहू नये, आश्रमशाळांना अन्नधान्य वेळेत मिळावे यासाठी सार्वजनिक वितरण व्यवस्था अंतर्गत धान्य पुरवठा करण्यास मान्यता देण्यात आली. शासकीय आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना टूथपेस्ट व खोबरेल तेलाकरिता रोख स्वरूपात अथवा धनादेशाने थेट बँक खात्यात रक्कम जमा करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. प्रकल्प अधिकारी यांना शाळा व वसतिगृह व कार्यालयीन कर्मचाऱ्यावर प्रशासकीय कारवाई करण्याचे अधिकार प्रदान करण्यात आले. पॅरा सुवर्ण महोत्सवी पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती योजना राज्यात सुरू करण्यात आली आहे. शाळेतील विद्यार्थ्यांची गळती थांबावी यासाठी ही शिष्यवृत्ती सुरू करण्याचा निर्णय शासना.